हॅलो नमस्कार, राम राम मंडळी, मी गौरी. स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका व्लॉगमध्ये. तर आपल्याला आज काढायचं कांदा. काल नाणीनं बरंचसं काढलेलं तिकडचं एक त्या तिथपर्यंत, आता इकडचे काढायचं. त्या कांदा काढायला नाणी गालातल्या गालात हसते, कारण नाणीनं गाणे लावल्यात, मी काहीतरी म्हणालाच म्हणून आधीच स्माईल देते बर का.
मला काहीतरी म्हणशीलच, गाणी लावून काय काल विचारा.
काला हसली तू म्हणून हसली.
मला माहित
मस्त बिला येत हे इथं बेकार बघा, त्याचं जे मोठं झाले होते नाही का राहत याच बी
गेलाय त्याचा
बिला त्याचं ते जिरण मोरी मोरी ना मोरी सारखं राहते.
मोरी सारखं
बेकार काटत चिमू काट आहे यालाच एवढं पुढच्या याला कुठे दिसतंय का म्हणती सगळ्या याला.
इतकंच झालं, इथंच एवढं मग ह्याच पाड गेलाय दुसरीचं ना.
हे डेंगळ्याचं आहे बघा, असं जरा वरती धरलं का ते लगेच तुटून येते. हे बघा तुटला, वाजला, हे बघा तुटलाच, ते लगेच तुटून येते. नाही तर हे बघा हे नाही, हे बघा याला डेंगळा नाही, याला ह्यो गुते लय
खाली धरायला
ते उपटणे. तर आपल्याला आता आपत्कालीन कॉल आलेला आहे घरी जायचा, तर मी चालले आता इथं एवढं सोडून.
जाऊ दे.
नानी तरी म्हणली ये परत घरी जाऊन. आता त्या नानीला जॉईंडर पाणी देते, आले परत तर नानी तेवढं काढेल. कसं दिसतात कांदा काढलेलं आणि काढेल नाही ते कसं दिसतात, डोंगळ्या दिसत असतील थोडं थोडं, पण ते अजून फुललं नाही. तर मी येईपर्यंत नाणीनं तेवढं काढलंय, आता इकडे आले. कसं वाटतंय नाणे? धर पाणी पेवली, धर धर
कसं वाटतं ऊन लागलं, ताण लागलं मला. आता कुठून घ्यायचं? घ्या पाड घेतलं दिलंय ते.
पुढं नाही घे,
तू त्या दोन घे, मी दोन असं घे,
धर धर, कोणते दोन घेऊ ये.
त्या दोन घे.
चला अब ये इतना काढेंगे और जाएंगे गोरांके पास. थोड्या दिवसांनी वारंगीला जाणार गोर घेऊन घेऊन ग. काय बघा ती का
ते तिथं जस काय कोणतरी बसेल ना का खोड आहे बाबळीच.
कुठं ते आंब्याला बार बघ कसला आलाय, फार लाल लालच दिसतोय.
हा
फक्त
त्याचा आंबा सुद्धा लय भारी
त्या एका फांदीला नाही, नाही तर बाकी अख्ख्या आंब्याला बघ.
आलाय त्याला बी बघ खाली.
थोडा थोडा आलाय ते खांबळ्याच्या तिथं एवढा नाही दिसत बघ. तिथं थोडा नाही दरबार पूर्ण अख्खा बार दिसतोय बघ, खतरनाक. हे बघा, मला सफेद कलरचा कांदा भेटला, जो की लाल कांद्यांमध्ये थोडाच भेटतो का नाही का एखादा अर्धा. याचे उपयोग लय आहेत का नाही? दम्याच्या माणसाला लागत आहे ना, उपयोग येते ना. याने काय होतं, दम नाही लागत काय? मुळ्या बघा केवढ्या त्याच्या, लसणासारखं दिसतंय का नाही? हे बघा इथं उपटायचंय कांदा, तर या काही बिलाईत बघा केवढं मोठं आहे. आणि हा बघा कुदळीनेच काढायला लागला, त्याच्या वरचा निघून आलाय. कसं आहे त्याच्या वरचं निघून आलं, जाऊ दे ते सटकून आलं. कसं आहे वास बी लय भारी येतोय का? जसं ह्या वाफ्याला काँग्रेस लागलाय ना तशी मला जाम भूक लागली, जाम. आणि ते बघा ना मोकार लागले इकडं माग पार वैताग आणलं.
काँग्रेस नाही बिलाई.
बिलाईत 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 हे आता ते पार हे झालंय उपटून उपटून. काट भरलं होतं मग अशी, एकतर त्याला काट खंडी भरत. का ग का हसली? आता आपली सुट्टी झालेली जेवायची, आपलं जावं घरी. घरी जाताना मला भेटलं त्या सफेद कलरचे कांदे, हे खूप युजफुल असतात आपल्यासाठी, म्हणून मी आताच घरी घेऊन चालले. उगाच ते हे कापताना जायचं कापून जायचं याच्यात नाही का लाल कांद्यांमध्ये. तर चला जाऊ घरी जेवायला. नाणे बी तेवढं एक वाफा उपटणार आहे आणि घरी जाणार आहे, कारण नाणे आज जाणार शेळ्यांकडं आणि मी जाणार आज गुरांकडं. तर चला जाऊ घरी जेवा, भूक लागली एक तर. हात लय बेकार झालं ते बघ. हे बघ मी यांना न्यायला आले बरं का, तिकडं वर गायात तिथं मी यांचं इथं काम चालू आहे. काळ्या करा आता, काळ्याचं लगेच असा हात वरती झालाच पाहिजे.
<laughs> कोणती गाणी ऐकत आहे खानदेशी? हा काय? <laughs> हे बघा कशी बघत आहेत. हा बघा कसा बघत आहे. चला जावा घेऊन यायला. चार्जिंग नाही मोबाईलला. एवढे गुरं त्यात, हे दोघं बहीण भावंड तर का <laughs> सेम दिसतात. आणि आमची गुरं बघा त्या तिकडे संध्या नंद्यांची. हे बघा कशी चरतात. हे दिसतो तसं नाही, लय हारामी बर का. तो बघा कसा तिरक्या नजरेने बघतोय. डर का माऊल आहे आपली परदानी. बघा कसे चरतात. आणि तिकडून चंद्या आगय आहे. बगळ्या त्यांच्यापाशी आलं तिकडं नाही, कारण त्यांना गोचड्या झाल्यात बगळ्यांना माहिती काय काय नो. हे गुरं जास्त खाली नसतात ना दऱ्यात एवढी, त्यामुळे ते त्यांच्याकडेच गेलत बघ. तर तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय, टेक केअर. चार्जिंग नाही राहिली. <laughs>